प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली एक ठिकाणी म्हणतात की ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान सर्वाघटी पूर्ण एकनांदे. माऊलींनी काय म्हटलं की ज्ञानदेवा प्रमाण, प्रमाण म्हणजे ज्ञानदेव महाराज म्हणतात मी प्रमाण देतो, पुरावा देतो की आत्मा हा निधान. निधान म्हणजे जसं एखाद्या डॉक्टरला एखाद्या रोगाचं निधन सापडतं तसं मला त्या आत्मज्ञानाचं, आत्मानुभूतीचं निधान सापडलं आणि ते आत्मरूपानं माझ्यासमोर आलं. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतोय, असंच बोलत नाही आहे. ज्ञानदेवा प्रमाण पुरावा देतोय. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान सर्वाघटी पूर्ण एकनांदे. पूर्ण या शब्दाखाली अंडरलाईन करा. पूर्ण म्हणजे जो कुठेच संपलेला नाही आहे, अखंड आहे, ज्याचा खंड होत नाही, असा परमात्मा तो मी पाहिलाय माऊली म्हणतात. म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय म्हटले, आपुला तो देव एक करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोही. आता तुकोबारायांना असंही म्हणता आलं असतं, आपापला देव एक करून घ्यावा, असं नाही म्हटलं. आपुला तो देव म्हणजे आपल्या सर्वांचा एकच देव आहे, जो निर्गुण निराकार ईश्वर आहे, जो जाणण्यासाठी सद्गुरू करावा लागतो. जेव्हा तुकोबारायांच्या आयुष्यामध्ये चैतन्य बाबा सद्गुरू रूपानं आले तेव्हा ते म्हटले की पंधरा दिवसा माझी झाला साक्षात्कार. माझी म्हणजे काय, तर पंधरा दिवस मी त्याला शोधत होतो की त्याचं निर्गुण निराकार रूप मला पाहायचं आहे. पण पंधरा दिवस निघून गेल्यानंतर माझी या कॅटेगरीमध्ये पंधरा दिवस निघून गेले, माझी या म्हणजे भूतकाळात निघून गेले. ते पंधरा दिवस निघून गेल्यानंतर पंधरा दिवसा माझी झाला साक्षात्कार, विठू भेटला निराकार. तुकोबाराय यांनी म्हटले. जसं माजी होऊन गेलेले सरपंचाला आम्ही म्हणतो माजी सरपंच, माजी आमदार, माजी खासदार, माजी मुख्यमंत्री, तद्वतच माजी म्हणजे पंधरा दिवस होऊन गेले. म्हणून तुकोबाराय म्हटले की पंधरा दिवसा माजी झाला साक्षात्कार, विठू भेटला निराकार. आणि तो भेटलेला निराकार विठ्ठल तो कधी भेटला तुकोबारायांना? जेव्हा चैतन्य बाबा त्यांच्या जीवनामध्ये आले तेव्हा, आध्यात्मिक गुरुला शरण गेले तेव्हा. एवढंच नव्हे नव्हे तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी पण सद्गुरूचं महत्त्व समजावून सांगितलं. माऊली म्हणतात की म्हणून जाणतेने गुरु भजीजे, तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषिती. आपलं काय होतं, देव एका साईडला राहतो आणि भाव एका साईडला राहतो. एक व्यक्ती विहिरीला आंघोळीला येतो आणि आंघोळीला आल्याच्या नंतर तो विहिरीमध्ये उडी मारतो, वरती येतो, त्याच्यानंतर त्याला एक सोन्याचा हार दिसतो चमकणारा. तो शोधण्यासाठी उडी मारतो, वरती येतो, उडी मारतो, वरती येतो, शोधून पाहतो तर गाळ आणि खडेच हातामध्ये येतात. असं त्याचं जवळजवळ दीड दोन तास चाललेलं असतं. आणि त्या विहिरीच्या कडेला एक वडाचं झाड असतं, त्या झाडाखाली एक साधू महात्मा तपस्या करत बसलेले असतात, तपाला बसलेले असतात, नामस्मरण करत असतात. आणि त्यांचं नामस्मरण झाल्यानंतर ते त्या व्यक्तीला, सदग्रस्तांना विचारतात की दोन तास झालं, असली कसली आंघोळ करताय तुम्ही, उडी मारताय वरती येताय, उडी मारताय वरती येताय, उडी मारताय वरती येताय. तेव्हा ते सदग्रस्त म्हटले, मी माझ्या शरीरासाठी आंघोळ करत नाही आहे, शरीर धुण्यासाठी आंघोळ करत नाही आहे, तर जो विहिरीमध्ये सोन्याचा हार दिसतोय ना त्याला शोधण्याचा प्रयत्न करतोय, तो भेटतच नाही आहे. हातामध्ये गाळ आणि खडेच येत आहेत. पुन्हा पाणी शांत झाले की पुन्हा तो हार दिसतोय. साधू महात्मा हुशार असतात, त्यांनी आजूबाजूला पाहिलं आणि अचानक लक्ष त्यांचं विहिरीच्या वरती गेलं, तर विहिरीच्या वरती ती वडाची फांदी आली होती, डाळी आली होती. त्या फांदीला तो हार लटकलेला होता आणि त्याच्यावरती सूर्याचं किरण पडून त्याचं प्रतिबिंब पाण्यात दिसत होतं. ते साधू महात्मा म्हटले, मूर्ख माणसा, आयुष्यभर जरी या पाण्यामध्ये तू उड्या मारल्यास तरी तुला खरा हार कधी भेटणार नाही, कारण तुझा हार आहे एका साईडला आणि तू उड्या मारतोस एका साईडला. तद्वतच ठीक त्याच पद्धतीने आयुष्यभर फक्त आपण देव देव म्हणून शोधत बसलो तर देव कधी भेटणार नाही, कारण देव आहे एका साईडला आणि आपण शोधतोय एका साईडला. म्हणून म्हटलंय, कुठे शोधिशी रामेश्वरन, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. मग उपाशी कशाने आहे? तर आत्मज्ञानाने, आत्मबोधाने, आत्मदर्शनाने, आत्मानुभूतीने, आत्मसाक्षात्काराने तो उपाशी आहे. त्याला खरं तर त्या आत्मज्ञानाची गरज आहे. म्हणून समर्थ म्हणतात की जयास वाटे देव पाहावा त्याने सत्संग धरावा. जयास वाटे देव पाहावा त्याने कोंबडा कापावा असं नाही लिहिलं. जयास वाटे देव पाहावा त्याने बोकड कापावा असं नाही लिहिलं. जयास वाटे देव पाहावा त्याने सत्संग धरावा. सत्संगाविन देवा आदिदेव पाविजेत नाही. म्हणून म्हटलंय की आग लगी आकाश में जड जड गिरे अंगार, संत ना होते जगत में तो जल मरता संसार. या संसाराला तारून नेण्यासाठीच खरं तर संत येत असतात. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आज तोच शुभ संदेश समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश तुम्हा आम्हाला देण्याचा प्रयत्न करतायत. या माझ्या भाविक सज्जनानो, या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं आपला यहलोक आणि परलोक सुहेला करा. म्हणून समर्थ म्हणतात की जेणे संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखिले तोची पतित म्हटले. पतित म्हणजे पापी. अरे ज्याने संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखिले तोची पतित. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा. न कळे तरी न कळे तरी न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. सत्संग धरा म्हणजे तो ईश्वर कळेल. जो अंगसंग आहे, जेथे जातो तेथे तू माझ्या संगती चालविशी हाती धरून या. म्हणताय ना मुखाने देवाची करणी आणि नारळात पाणी, म्हणताय ना मुखाने देव तारे त्याला कोण मारी, म्हणताय ना मुखाने आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे काय चाले ना, म्हणताय ना मुखाने की त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही आहे. म्हणून ती सत्ता एकदा जाणून घ्या बाबांनो. म्हणून एक शाहीर म्हणतो, आने की बाट कौन जाने का घाट कौन, ब्रह्म कौन ब्रह्म का कपाट कौन, जीव कौन शिव कौन शिव का रूप कौन, धरती कौन धरती धराये कौन, बिन खंबे आकाश संभाले कौन, सपने में जगाए कौन, बिना अलार्म से उठाए कौन, कौन में कौन समाया है इतनी बात पता नहीं तो काहे को नर्तन में आया है. आणि तोच शुभ संदेश आज समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी देत आहेत. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि यहलोक आणि परलोक सुयला करा बाबांनी. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.